सद्यस्थितीत पाचोरा तालुक्यातील गावागावात काही प्रतिष्ठित लोकांनी सत्ता व पैशाच्या जोरावर गायरान गावठाण जमिनीवर अनधिकृतपणे ताबा घेतला आहे. तसेच काही गावांमध्ये जिल्हा परिषदेच्या मराठी मुलांच्या व उर्दू शाळेच्या आवारात अतिक्रमण करून त्या ठिकाणी आपले बस्तान बसवले आहे. असाच काहीसा प्रकार वरखेडी येथून जवळच असलेल्या भोकरी गावात उघडकीस आला असून यात भोकरी येथील काही लोकांनी कायदा खुंटीला टांगून उर्दू शाळेच्या जागेतून एका खाजगी इसमाला वहिवाट रस्ता देऊन कहरच केला आहे. या गैरकारभाराबाबत भोकरी येथील सामाजिक कार्यकर्ते चिराग शहा यांनी तक्रार दाखल केली असून उर्दू शाळेच्या जागेतून देण्यात आलेला रस्ता बंद न केल्यास आमरण उपोषणाला बसणार असल्याचे सांगितले आहे.
मी चिराग शहर शिष्य जाम सामाजिक कार्यकर्ता वरखेडी. मी दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी हे जिल्हा परिषद अ, शाळेचं वॉल कंपाऊंड बांधण्याबाबत विचारणा केली असता मुख्याध्यापक यांना विचारणा केली होती का बुवा हे वॉल कंपाऊंड कोणत्या निधीतून आहे आणि याची प्लॅन आणि याची नि अ, जागेचं स्टेटमेंट वगैरे मला मिळण्यात यावं बा. त्यांनी मला उडवडीचे उत्तर दिले बा आमच्याकडे नाही आहे. मग मी विचारणा पंचायत समितीला केली का बुवा पंचायत समितीला मी अर्ज टाकला रीतसर का बुवा मला याच्या स्टेटमेंट, याचा प्लॅन आणि शाळेसंबंधी बुवा हे ज- जागेचं मा कोणत्या निधी मार्फत बुवा काम करण्यात येत आहे बुवा. त्यांनी मला वेळ का होणार पण अपूर्ण माहिती स्वरूपाची मुख्याध्यापक कार्यालयातून मला मिळाली. याच्या त्यांच्यात असं अवलंबत येत आहे का बुवा ही जी जागेचं ते काम आहे, जिल्हा परिषद शाळेला जी जागा दिलेली आहे त्याच्यामधून जे रस्ता सोडलेला मध्यस्थी भागेतून हा रस्ता खाजगी व्यावसायिकाला यांनी विकत दिलेला आहे बा शाळेतून. मी यांना विचारणा केली बा खाजगी अं, शाळेला कसं काय विकला बा तुम्ही रस्ता, विकू शकत नाही, हा रस्ता विकू शकत नाही तुम्ही. मग त्यांना सांगितलं बा का काय बा मुलांचा करता यांना काही खेळणं वगैरे घेऊन दिले बा, यांना काही पैसे वगैरे दिले बा. मी बोललो असं होऊ शकत नाही, तुम्ही मुलांना जर खेळणं वगैरे घेऊन देताय खाजगी एजंट मार्फत तर मग तुम्ही शाळा पूर्ण विकून टाकशाल बा. मग त्यांनी सांगितलं बा जाऊ दे बा गावाचं काम आहे असं करू नका. तर मग आम्ही लोकशाही पद्धतीने तर हा जो रस्ता बंद करण्याबाबत आम्ही लढाई लढणारच आहे आणि हा रस्ता बंद करूनच दाखवणार आम्ही. आणि ह्या रस्त्याबाबत आम्ही विनंती करतो, वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती करतोय का याच्यावर लक्ष द्यावा आणि हा रस्ता खाजगी एजंटला
खाजगी वापराचा रस्ता बंद करून वॉल कंपाऊंड करण्यात
खाजगी मालकाला जो रस्ता दिलेला आहे खाजगी प्लाटिंगवाल्याला तो रस्ता बंद करण्यात यावा आणि हा पूर्णपणे वॉल कंपाऊंड करण्यात यावा अशी मी यांना विनंती करतो.
म्हणजे भविष्यात पुरा मुलांना आपल्याला सुविधा देऊ शकतो.
भविष्यात लहान मुलांचं जे सुविधा आहे ते पूर्णपणे या देऊ शकतो. त्याच्यामुळे
खेळाचे साहित्य, व्यायामशाळा.
शाळेचे साहित्य, व्यायामशाळा किंवा शाळेच्या ज्या खोल्या वगैरे मंजूर होणार त्या ह्या शाळेला देण्यात यावं, वाचनालय देण्यात यावा.
वाचनालय, वाचनालय.
म्हणून ह्या जो शाळेचा रस्ता आहे हा बंद करून वाल कंपाऊंड पूर्णपणे करण्यात यावा आणि वरिष्ठांकडे करणे याची दाद आम्ही मागणार आहे.
आणि जर रस्ता बंद नाही झाला तर तुम्ही आंदोलन उपोषण काही?
हो, आम्ही तर रस्त्यावर उतरणारच आहे. जर रस्ता बंद नाही झाला तर आम्ही लोकशाही पद्धतीने रोडावर उतरणार आहे आणि आम्हाला भरोसा आहे, आम्हाला एकही नाही का आम्ही हा रस्ता बंद करण्याशिवाय राहणार नाही.
यांनी जिल्हा परिषद करून कोणती परवानगी घेतलेली?
नाही, या- परस्पर विकलेला आहे.
परस्पर विकलेला आहे.
जिल्हा परिषदकडून कोणती परवानगी घेतलेली नाही आणि हा रस्ता यांना परस्पर विकलेला आहे खाजगी प्लॉट मालकाला.
चौकशी झाली पाहिजे.
चौकशी झाली पाहिजे, वरिष्ठांकडे याची दाद आम्ही मागणार.